कर्तृत्व दाखवण्याची संधी दिली तर महिलाही उत्तम काम करतील, शरद पवार. कर्तृत्व हे फक्त पुरुषांमध्येच नाही तर महिलांमध्ये सुद्धा कर्तृत्व असतं. इंदिरा गांधी यांनी जगात देशाचं नावलौकिक वाढवला तर कर्तृत्व दाखवण्याची संधी मिळाली तर महिलासुद्धा उत्तम काम करतात आणि जगात त्यांचा सन्मान केला जातो, अशी मोठी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार अध्यक्ष शरद पवार यांनी दिलेले आहे. ते जेजुरीत क्रीडा संकुलाच्या उद्घाटनाप्रसंगी बोलत होते. जनतेशी संवाद साधताना यावेळी ते म्हणाले, खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी जेजुरीत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येतात. अडचणी येतात, पण त्यांच्यावर मात करण्याची हिंमत असली पाहिजे. पाणी कमी असताना येथील शेतकऱ्यांनी फळबागा फुलवण्याचं काम केलंय. पिंपरी चिंचवड हे एक महत्त्वाचं औद्योगिक क्षेत्र बनलेलं आहे. कारखानदारी वाढवायची असेल तर ती एका ठिकाणी न करता विविध ठिकाणी केली पाहिजे. कारखानदारीमुळे हजारो लोकांना काम मिळतंय. कारखानदारी वाढली आहे, पण त्यांचं वैशिष्ट्य काय याची तपासणी आधी केली पाहिजे. महाराष्ट्रात पाण्याची अडचण आहे. निव्वळ सिंचनावर अवलंबून राहणं ही बाब महाराष्ट्राच्या हिताची नाही. औद्योगिक गुंतवणुकीत वाढ केली पाहिजे. औद्योगिक क्षेत्रात महिलांचंही कर्तृत्व मोठं आहे. महिला दिनानिमित्त सर्व महिलांचे आभार मानतो. औद्योगिक सेवा अत्यंत महत्त्वाची आहे. 156 देशात सायरस पुनावाला यांचं वॅक्सिन वापरलं जातं. पुनावाला यांनी या ठिकाणी लोकांना वॅक्सिन दिलं, यांचेही मी आभार मानतो, असंही पवार म्हणाले आहेत.
कर्तृत्व हे फक्त पुरुषांच्याकडेच असतं असं नाही, कर्तृत्व हे महिलांच्यामध्ये सुद्धा असतं. ते कर्तृत्व दाखवण्याची संधी आणि अधिकार हा त्यांना द्यायला हवा आहे. आज आपण जर कुणालाही जुन्या पिढीच्या माणसाला प्रश्न विचारला की देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतर या देशाचं काम समर्थपणानं करणारा प्रधानमंत्री या देशात कोण होऊन गेला, तर लोक उत्तर देतात इंदिरा गांधी. म्हणजे इंदिरा गांधी एक महिला भारतासारखा देश समर्थपणाने चालू शकतात आणि जगामध्ये या देशाचा नावलौकिक वाढवतात. याचा अर्थ हा आहे की कर्तृत्व दाखवण्याची संधी महिलांना मिळाली तर महिलासुद्धा अतिशय उत्तम काम करत असतात आणि म्हणून त्यांचा सन्मान आज सगळ्या जगामध्ये केला जातो. हा त्यांचा जागतिक महत्त्वाचा दिवस आज या ठिकाणी आपण भेटतो याचा मला आनंद आहे.
Bureau report, SBN Marathi, Jejuri.